तोच कमी होतो. अरे बास करा, किती वेळ? बघा, आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन, महाराष्ट्र दिन आणि या शुभ दिवशी माझा जन्मदिवस. म्हणजे हा कार्यक्रम बेस्ट उपक्रमाचा कामगार आणि अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई कंपनीच्या कामगारांनी साजरा केला धूमधडाक्यात. आजच्या या आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आम्ही कामगारांना हा संदेश दिला आहे की आजचं जे सरकार आहे, केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार, कामगार कायदे जे अस्तित्वात आहेत ते बदलायला निघालेत. म्हणजे ही धोक्याची घंटा आहे. आज गेल्या 10 वर्षामध्ये कंत्राटी पद्धतीनं कामगारांच्याकडून काम करून घेण्याच्या पद्धतीचा अवलंब केला जातो आहे. बेस्ट उपक्रमामध्ये 16,000 कामगारांच्या पदं रिक्त आहेत. कायम पदावर कामगारांना घेतलं जात नाही, रिक्त पदावर पदोन्नत्या दिल्या जात नाहीत, रिक्त पदं भरली जात नाहीत. अदानी इलेक्ट्रिसिटी कंपनीमध्ये सुद्धा 6,000 कामगारांची पदं रिक्त आहेत, पदं भरली जात नाहीत. परमनंट कामगारांची संख्या झपाट्यानं कमी होते. म्हणजे आणखी 2 वर्षामध्ये कामगार हा परमनंट राहणारच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हे महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार कामगारांना संरक्षण देण्याचा कोणताही कायदा आणला जात नाही. ब्रिटिश काळामध्ये जे कायदे आले कामगारांच्यासाठी लाभदायक ठरले, उद्योगपतीसाठी सुद्धा लाभदायक ठरले, असे कायदे मोडीत काढण्याचं काम महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यांनी केलं. Maharashtra industrial relation act 1946मधून best उपक्रमाच्या कामगारांना आणि बृहन्मुंबईतल्या वीज पुरवठा कामगारांना वगळण्यात आलं. त्यामुळं आज बेस्ट उपक्रमामधला वेतन करार 2016पासून आत्तापर्यंत होत नाही आणि अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबईमधील कामगारांचा वेतन करार 2018पासून आजपर्यंत प्रलंबित आहे. हे दोन्ही करार, दोन्ही कंपनीमधील करार आज इंडस्ट्रियल कोर्टाच्या लवादासमोर प्रलंबित आहेत. म्हणजे व्यवस्थापन युनियनबरोबर चर्चा करून समझोता करार करायला तयार नाही.
कारण कायदेच ह्या लोकांनी मोडीत काढण्याचा धंदा केलेला आहे. युनियनना संपवायचं, कामगारांना देशोधडीला लावायचं, हा एकच उद्देश केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाचा आहे. त्यामुळं यांनी कितीही गप्पा मारल्या तरीसुद्धा हे लोकांची, जनतेची दिशाभूल करीत आहेत. आज महागाईचा आगडोंब उसळलेला आहे देशामध्ये. महागाई नियंत्रणात आणली जात नाही. डिझेलचे भाव, पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेत, दुपटीनं वाढलेले आहेत. अगदी गॅसचा दरसुद्धा 1200 रुपयेपर्यंत सिलेंडर गेलेला आहे. म्हणजे
गायकवाड साहेब, केंद्र सरकारने फिक्स टर्म हा कायदा लागू केला आहे, फिक्स टर्म, त्यामुळे एम्प्लॉय या परमनंट होणार नाही, तो कॉन्ट्रॅक्टवर जाणार.
नाही, पण
काय सांगाल त्याबद्दल आणि हा काळा कायदा कसा रद्द होईल?
त्यामुळंच आम्ही सांगतोय की केंद्र सरकारनं कामगारांना परमनंट करण्यासाठी कोणताही कायदा आणला नाही. उलट कायदे असलेले बदल करायचं काम चाललं आहे. आणि मुक्त आर्थिक धोरण, कंत्राटी पद्धत, खाजगीकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये चाललं आहे. म्हणजेच उद्योगपतींना सहकार्य करण्याचं काम नरेंद्र मोदी आणि अमित शहा करतायत. मग अशा लोकांच्यामुळं देश खरोखरच खड्ड्यात जाणार आहे. आणि ह्या लोकांनी लोकांना भीती दाखवली, घराघरामध्ये भांडणं लावलेत, पक्षापक्षामध्ये भांडणं लावलेत आणि पक्ष फोडायचे, स्वतःकडे घ्यायचे. ज्यांच्या मागं तुम्ही ईडी लावली, भ्रष्ट होते म्हणून तुम्ही सांगताय, आणि तुम्ही मग तुमच्या पक्षात आल्यानंतर ते पवित्र कसे होतात?
तुम्ही स्टार प्रचारक.
हा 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 प्रश्न महत्त्वाचा आहे.
साहेब, आता
आणि मीडियासुद्धा ह्यावरती बोलायला तयार नाही.
गायकवाड साहेब, लोकसभेच्या निवडणुकीचं घुमजाव वाजलेलं आहे. आता लोकसभेच्या निवडणुका होत आहेत, काय वाटतं तुम्हाला, काय आव्हान कराल तुम्ही कामगारांना?
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी जवळजवळ 35 जागा मारणार. आणि नरेंद्र मोदींनी कितीही सभा घेतल्या तरी महाराष्ट्रातली जनता आता ही झाली अस्वस्थ आहे, कारण तुमचं नेतृत्व योग्य नाही असंच महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतंय. तुम्ही कितीही गॅरंटी द्यायचा प्रयत्न केला तरी तुम्ही दिशाभूल करताय.
हां साहेब, का
तुम्ही गेल्या 10 वर्षापासून सांगितलं होतं काळा पैसा आणणार आणि 15 लाख रुपये प्रत्येकाच्या अकाउंटवरती देणार जनतेच्या, दिले का? तुम्ही फरफटत आणणार होता याला, दाऊदला, आला का 10 वर्षात फरफटत दाऊद?
गायकवाड साहेब, ईडीच्या मार्फत भाजप सरकारने जो पैसा आहे तो निवडणुकीसाठी वापरतो, याची काही तुम्हाला माहिती आहे?
हो हो, आता तुम्ही बघितलं जे त्यांनी रोखे घेतले ते मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. कुणाकडे आहेत? भाजपकडे. हा महाघोटाळा आहे. ह्याची चौकशी कोण करणार? ह्याची चौकशी ईडी करणार आहे का? ह्याची चौकशी कोण इन्कम टॅक्सवाले करणार आहेत का? आणि नरेंद्र मोदीची किंवा भारतीय जनता पार्टीच्या आज खासदार जे उभे आहेत त्यांची जर संपत्ती पाहिली, गोयलची संपत्ती 110 कोटी, कुठून आणले एवढे पैसे?
गोयलची बघा तुम्ही, मीडियाला दिले 110 कोटीची संपत्ती. प्रत्येक खासदाराकडे बघितलं कोट्यावधीची पण संपत्ती आज नरेंद्र मोदीच्या खासदारांच्याकडे आहे. मग हे आले पैसे कुठून? त्याची चौकशी कोण करणार? त्याच्या मागे ईडी लावणार का?
गायकवाड साहेब, शेवटचा प्रश्न असा आहे की या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण कामगार बांधवांना आणि देशातील नागरिकांना काय आवाहन कराल?
आम्ही आज कामगारांना आव्हान केलं आहे. कामगार कायदे बदलायला निघाले, कामगारांना देशोधडीला लावायला निघाले. खाजगीकरण, मुक्त आर्थिक धोरण, खाजगीकरण आणि कंत्राटी पद्धत यामुळं आज कामगार, परमनंट कामगार नष्ट होत चालला आहे आणि.